तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाचा विषय म्हणजे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, ज्या काय आपल्या पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या, नक्की त्यांची हत्या का करण्यात आली होती किंवा कशासाठी झाली होती हे आज आपण या व्हिडिओमध्ये एकदम सोप्या भाषेमध्ये समजून घेऊया. तर सर्वात आधी मित्रांनो, जे काय इंदिरा गांधीची हत्या झाली होती त्याच्या मागे मुख्य कारण म्हणजे जे काय 1984ला जे काय आपल्या जे काय पंजाबमध्ये सुवर्ण मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जनरल सिंह भिंद्रनवाले हा मुख्य दहशतवादी हा म्हणजे त्या ठिकाणी लपून बसला होता आणि त्यासोबत काही इतरही त्याचे सहकारी होते. तर मित्रांनो, हे जे काही दहशतवादी लपले होते त्यांना म्हणजे ते त्यांच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी तसे त्यांचा खात्मा करण्यासाठी जे काय आपले सरकार आहे किंवा जे काय आपले आर्मी किंवा जे काय आपले कमांडो आहेत त्यांनी एक मोहीम राबवली होती आणि त्याच मोहिमेचं नाव होतं operation bluestar. तर मित्रांनो, हे जे काय operation bluestar चालवलं गेलं त्याच्या माध्यमातून जे काही तेथील दहशतवादी होते त्या मंदिरात जे काही लपून बसले होते त्या दहशतवाद्यांचा पूर्णपणे खात्मा करण्यात आला. पण सर्वात महत्त्वाचं मित्रांनो हा विषय की जे काही तेथील शीख समुदाय आहे ज्या पंजाबमध्ये भरपूर म्हणजे मोठ्या प्रमाणात तिथे शीख समुदाय आणि त्या शीख समुदायाला असं वाटलं हे एक प्रकारचा दहशतवादी हल्ला नसून हे आपल्या धर्मावर म्हणजे हल्ला आहे, हा राग मनात ठेवून इंदिरा गांधींचे जे काही अंगरक्षक होते त्यांनी सकाळी म्हणजे 31 ऑक्टोबर 1984ला सकाळी 9 वाजता त्यांची म्हणजे आंघोळीवरून येताना त्यांचे स्वतःच्या म्हणजे अंगरक्षकांनी त्यांना हे गोळ्या झाडून त्यांना ठार मारण्यात आलं. नंतर हे आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही ही इंदिरा गांधीच्या हत्येचा कट रचला जात आहे किंवा कट रचला गेला हे त्यांना माहीत होतं, पण असा लोकांमध्ये गैरसमज होईल किंवा जे काही शीख समुदाय आहे त्यांना असं वाटेल की जे काही इंदिरा गांधी आहेत ह्या शीख समुदायाविरुद्ध आहेत असं त्यांना वाटलं होतं. म्हणून त्यांनी परत जे काही आपले बॉडीगार्ड होते त्यांना परत आपल्या ड्युटी त्यांनी हे म्हणजे ठेवलं होतं. तर असं प्रकारे जे काही 31 ऑक्टोबर 1984ला जे काही आपल्या इंदिरा गांधी होत्या पंतप्रधान, ही त्यांची अशा प्रकारे हत्या करण्यात आली होती मित्रांनो. तर बरेच जणांना अशा प्रकारचे म्हणजे कसं आहे म्हणजे माहीत नसतं किंवा नव्हती. तर मित्रांनो, जरासुद्धा तुम्हाला जरी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जरा जरी तुम्हाला माहिती भेटली तर आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर ह्याविषयी तुमच्या काही मनामध्ये डाऊट असतील किंवा तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण अशाच कुठल्या तरी एका विषयामध्ये नंतर भेटू, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.